नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, आज 9 सप्टेंबर आणि उद्या 10 सप्टेंबर म्हणजे आपल्या महिन्यातनं एकदा जो आपण ECCE Day हा जो आपण कार्यक्रम घेतो, तर त्या कार्यक्रमाची आठवण देण्यासाठी म्हणून माझा आजचा व्हिडिओ आहे. आणि त्या याच्यामध्ये आपल्याला काय काय करायचं, आपल्यापर्यंत कदाचित PDF आली असेल, परंतु माझ्या काही ताईंपर्यंत पोचली नसेल, तर तुम्ही नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून कार्यक्रम घेऊ शकता. तत्पूर्वी थोडंसं एक मिनटं मी तुम्हाला थोडीशी माहिती देते. माझ्या खूप साऱ्या ताईंचा असा समज होत आहे की ताई फक्त कामाच्या व्हिडिओ टाकतात आणि मानधनवाढीच्या संदर्भात कुठलाच व्हिडिओ करत नाही. तर सर्वप्रथम मी सगळ्या ताईंची दिलगिरी व्यक्त करते. ताईंनो, सगळ्यांना सांगून देते की मी पण तुमच्यासारखीच एक अंगणवाडी सेविका आहे आणि मी सुद्धा मला माझ्या जर हातात राहिलं असतं तर नक्कीच मी व्हिडिओ करण्यापेक्षा मी त्याच्यावर भर दिला असता. परंतु ताई, दुर्दैवाने मी पण एक सेविका आहे आणि मी देखील फक्त माहिती देऊ शकते, सांगू शकते आणि तुम्हाला काही अडीअडचणी आल्या तर त्याच्यासाठी मदत करते म्हणून माझं चॅनल आहे. त्याच्यामुळे कृपा करून आपल्या डोक्यातनं एक काढून टाका. मी फक्त तुम्हाला तुमची कामाचं जे डायरेक्शन आहे किंवा जे आपण करतो त्याच्यामध्ये तुमचं परफेक्टपणा किंवा चांगल्या पद्धतीने काम कसं व्हावं एवढंच माझा प्रामाणिक हेतू असतो, बाकीचा काही नसतो. त्याच्यामुळे हे सांगून देते, मग व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आपला जो विषय आहे मुळात आपला हा मेन आपला जो कामाचा भाग आहे तो हा आहे, कारण की ECCD हा आपला जो आरंभिक बाल संगोपन आणि बाल शिक्षण दिवस आहे, याचा आपण रोज आपण खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज घेतो, आकारयुक्त अभ्यासक्रम घेतो, खूप आपल्याकडे आधारशिला येतात, आपण खूप सारे रोजचे कार्यक्रम घेतो. तर त्याच्यातला हा खूप महत्त्वाचा भाग आहे. फक्त आपण या कार्यक्रमांना पालकांना बोलून पालकांमध्ये हा कार्यक्रम घेऊन घेतो, त्याच्यामुळे आपल्या अंगणवाडी केंद्रामध्ये येणारे मुलं किंवा आपले लहान मुलं असतील तर त्यांना कशा पद्धतीची चालना मिळेल हा या कार्यक्रमाचा उद्देश असतो. आणि कार्यक्रम खरोखर खूप चांगला आहे. इतर आपले कार्यक्रम राहिले तरी चालतील, परंतु ECCD हा कार्यक्रम आपण घेणं खूप महत्त्वाचं आहे, जेणेकरून हा आपला पाया आहे, हा आपला कार्यक्रम म्हणजे आपला आत्मा आहे. त्याच्यामुळे हा कार्यक्रम आपण नक्कीच घ्यावा आणि या पद्धतीने घ्यावा आणि तसंच त्याचं प्रोसिडिंग देखील तुम्ही ठेवावं, त्याच्या पालकांच्या उपस्थित पालकांच्या सह्या देखील घ्याव्या. त्याचा व्हिडिओ मी उद्या करणारच, परंतु आज जे महत्त्वाचं ते सांगून देते. तर बघा, आपल्याला विषय आहे मुलांसाठी घरगुती खेळणी व खेळ. खूप छान असा विषय आहे आणि तो आपल्या सगळ्यांना आवडणार आहे. तर बघा, तिथं उद्दिष्ट दिलेलं आहे, आपल्याला अंगणवाडी केंद्रातच घ्यायचे, घरातील उपयोगी किंवा टाकाऊ वस्तू वापरून खेळणी बनवण्यास प्रोत्साहन देणे आणि खेळणे म्हणजे आपल्या घरातल्या ज्या टाकाऊ वस्तू असतात तर त्याचा उपयोग करून आपल्याला लहान मोठी खेळणी ही करता येणार आहेत. आपले खूप सारे आयडियाज वापरून आपल्याला ती बनवता येतील. मुलांच्या विकासात खेळण्याचे महत्त्व पालकांना पटवून देणं, कारण की सध्या प्रायव्हेट शाळेकडे पालकांचा खूप कल आहे आणि प्रायव्हेट शाळेमध्ये फक्त मुलांकडनं ए पासून झेडपर्यंत ते लिहिलं जातं, त्याच्यानंतर त्यांना स्पेलिंगा दिल्या जातात. खूप सारं म्हणजे पोरं त्याच्यातच असतात आणि मुलांचा खेळण्यावरचा कल हा खूप कमी होऊन जातो. आणि खेळण्याच्या माध्यमातून मुलांच्या खूप साऱ्या गोष्टी सर्वांगीण विकास साधण्यासाठी खूप महत्त्व असतं. म्हणजे खेळ म्हणजे खेळ नाही, तर खेळाच्या माध्यमातून खूप मुलांसाठी महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे खेळणं पण किती महत्त्वाचं आहे हे देखील आपल्याला पालकांना समजावून सांगायचं. बघा, त्याच्यासाठी साहित्य देखील दिलेलं आहे, पूर्ण वाचत नाही, फक्त स्क्रीनवर चालू ठेवते, तुम्ही बघून घ्या की आपण कुठल्या कुठल्या वस्तू वापरून कशा पद्धतीने आपण त्या पद्धतीने कार्यक्रम घेऊ शकतो. सत्र पूर्वतयारी देखील आपल्याला सत्राच्या पूर्वी करायची आहे. मुळात ते आज आपल्याला सांगायचं होतं, परंतु काही कारण मी कालच व्हिडिओ करणार होती, परंतु बोलायला खूप अडचण येत होती म्हणून मी हा व्हिडिओ आज करत आहे. तर बघा, खूप महत्त्वाचं असं उद्याचा कार्यक्रम असणार आहे. मी स्क्रीनवर चालत आहे, तुम्हाला वाटलं तुम्ही स्क्रीनशॉट काढा. जर तुमच्याकडे PDF आली असेल तर तिला झूम करून व्यवस्थित बघा. आणि त्याच्यानंतर आपल्याला करायचं अगदी नेहमीप्रमाणे आपल्याला सर्वप्रथम अंगणवाडी केंद्रात पालकांचं आपल्याला स्वागत करायचं आहे. एकमेकांची ओळख करण्यासाठी छोटासा खेळ किंवा गाणे घेता येईल, आपल्याला माहिती आहे ते कार्यक्रम आपण कशा पद्धतीने घेतो. खूप साऱ्या ताईंकडे कदाचित माझ्यापेक्षा खूप चांगल्या पण आयडिया माझ्या ताईंकडे असतील, तर त्याचा उपयोग आपण करायचा आहे. ज्या पद्धतीने मुलांना आपण गोलात बसवतो त्याच पद्धतीने आपल्याला पालकांना देखील गोलात बसवायचं आहे. आता मात्र आपल्याला 4 गट करायचे आहेत. बघा, सत्राची सुरुवात मागच्या महिन्याचे जे आपले प्रोसिडिंग असते, जे झालेलं असतं, म्हणून तुम्हाला सांगते की प्रोसिडिंग लिहून ठेवत चला, जेणेकरून आपल्याला ते पालकांना परत उजळणी करून सांगता येईल. मागचा महिना गेला आपल्याला देखील आठवण पडू शकते, पालकांना देखील आठवण पडू शकते. मुळात एकदा सांगितलेलं ते डोक्यात राहावं, परंतु प्रोसिडिंग लिहिलं असेल तर तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं होणार आहे. त्यानंतर पालकांना खेळण्याच्या महत्त्वाबाबत आपल्याला सांगायचं आहे. खेळण्यामधून मूल काय शिकत असतं, तर त्याच्या लहान आणि मोठ्या स्नायूंचा विकास होतो, शारीरिक विकास साधला जातो, सामाजिक, भावनिक खूप साऱ्या गोष्टी त्या माध्यमातून होतात. तर हे सगळं आपल्याला सांगायचं आहे. तर बघा, आपले जे 6 विकास आहेत ते सगळे विकास, बौद्धिक, भावनिक सगळे विकास हे खेळण्याच्या माध्यमातून कशा पद्धतीने ते साधले जातात, तर हेच आपल्याला पालकांना समजावून सांगायचं आहे. तर बघा, त्याच्यासाठी आपल्याला काय करायचे, 4 गट बनवायचे आहेत. परंतु दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की आपण अंगणवाडी कर्मचारी खूप मेहनतीने कार्यक्रम घेत असतो, परंतु पालक मात्र आपल्या कार्यक्रमाला खूप कमी उपस्थिती असते. आता माझ्याकडे देखील खूप कमी उपस्थिती आहे. आता कामाचे दिवस आहेत, देव मोकळा झालेला आहे आणि आता कापूस वेचणी हा जे मुख्य पीक आहे याच्याकडे पालकांचा कल वळलेला असेल त्याच्याकडे, तरी पण असो जेवढे असतील तेवढ्या पालकांना बोलून कार्यक्रम घेण्याचा प्रयत्न आपण नक्कीच करायला पाहिजे. म्हणजे आपण आपला जो विचारसरणी आहे ती सकारात्मक ठेवूया. जेवढे पालक येतील तेवढ्या पालकांच्या माध्यमातून आपण हा कार्यक्रम घेणार आहोत. तर बघा, आपल्याला 4 गट करायचे आहेत. एक पहिल्या गटाला आपल्याला कापडी चेंडू बनवणे, मापा आता नवीन कापड असतात तर त्या नवीन कापडाच्या चिंध्या वगैरे किंवा टेलरकडे देखील अशा खूप साऱ्या अशा बारीक बारीक चिंध्या असतात, त्या जरी आणल्या किंवा आपल्याच घरातल्या त्या जुने पुराणे खूप कपडे असतात त्यांचे बारीक बारीक कापून देखील आपण त्याच्याने देखील जो कापडी चेंडू आहे तो बनवू शकतो. त्याची कृती देखील तुम्हाला दिलेली आहे, कशा पद्धतीने बनवायचा आहे आणि त्याचा उपयोग आपल्याला कसं करायचा आहे, मुलांसोबत पालकांनी कशा पद्धतीने ते खेळायचं आहे. हे जर तुम्ही बघत असाल, जे आज 60-65च्या घरातील जे पालक आहेत म्हणजे आजी आजोबा, तर नक्कीच त्यांनी या सगळ्या गोष्टी आधीच्या काळामध्ये केलेल्या आहेत. कारण की आत्ताचा काळ आणि मागचा काळ, तर नक्कीच त्यांना जर त्यांची जर मदत घेतली तर ते अजून आपल्याला उत्स्फूर्तपणे याच्यामध्ये मदत करू शकतात की ते पहिल्या काळामध्ये लगोरी नव्हती तर कशा पद्धतीची लगोरी बनवायची. फक्त आपल्याला एक काळजी घ्यायची आहे की हे करत असताना कुठलाही खेळ किंवा कुठलाही आपल्याला खेळणी खेळत असताना त्या खेळणीचा बालकांना कुठल्याही प्रकारची इजा होणार नाही, त्रास होणार नाही, एवढं सोडून सगळ्या प्रकारचे जे घरगुती खेळणी छोटे छोटे आपण जे घरातल्या म्हणजे टाकाऊ वस्तू असतात म्हणजे त्याच्यापासून बनवून आपल्याला त्या वस्तू बनवायच्या आहेत. आता चालू आईस्क्रीमचा पण मागे सीझन गेला, त्याच्यामध्ये देखील आपल्याकडे खूप सारे स्टिक, आता मी हे सगळं गोळा करत असते माझ्या अंगणवाडी केंद्रामध्ये, हे सगळं गोळा करून ठेवलेलंच आहे आणि आज त्याचा नक्कीच मला उद्या याचा उपयोग करून घेता येईल. तर त्याच्यासाठी आपल्याला काय काय करायचं तिथं दिलेलं आहे. आधी आपल्याला पहिल्या गटाला कापडी चेंडू आहे, दुसऱ्या गटाला कागदापासून स्टिक्स पपेट बनवणे, म्हणजे आपल्या याच्या काड्या असतील तर त्या कांड्या असतील तर त्यांना आपल्याला रंगीत पेन्सिल त्याच्या आपल्याला एक छोटंसं कागदाचे याच्यावर चित्र काढायचं आहे आणि ते त्याला लावता येईल अशा पद्धतीने आपल्याला ते बनवायचं आहे. त्याच्यामध्ये सगळं दिलेलं आहे आणि थोडं आपण आपल्या आयडियाज वापरायच्या आहेत पालकांच्या, मुळात हे सगळं पालकांनीच करायचं आहे. आपण फक्त गट नेमून त्यांना सांगायचं आहे, थोडक्यात माहिती द्यायची आहे, थोडी गरज पडली तर आपण मदत देखील करायची आहे. मला असं वाटतं की काही पालकांना खूप उत्स्फूर्तपणे याच्यामध्ये खूप इंटरेस्ट देखील असू शकतो, तर अशा पालकांना नक्कीच याच्यामध्ये इन्व्हॉल्व झाले तर नक्कीच चांगली खेळणी ही बनू शकतात. म्हणजे स्थानिक खेळांना किंवा आपण म्हणतो की खर्चिक किंवा महागडी खेळणीपेक्षा घरातली खेळणीपासून मुलांचा सर्वांगीण विकास साधणे हाच हा याचा मतितार्थ आहे, एवढं लक्षात ठेवा. त्याच्यानंतर तिसरा गट आहे, तर तिसऱ्या गटाला आपल्याला चिकन मातीची खेळणी बनवणे किंवा मातीऐवजी कणकेचा देखील वापर आपण करू शकतो. आता तुमच्या घरामध्ये गव्हाचं पीठ किंवा कुठलं याचं पीठ असेल, जे जास्त जुनं असेल झालेलं किंवा चक्कीत म्हणजे बायवेस जाणारं जे पीठ खाली आपण ज्यावेळेस टोपली किंवा तगारी ठेवतो आणि त्याच्या खाली जे पीठ पडतं तिथे देखील आपण एक पावशेरभर जरी पीठ किंवा त्याच्यापेक्षा थोडं जास्त पीठ घेतलं तर त्याचं देखील आपण बनवू शकतो. किंवा आपल्या घरात देखील खूप 15 दिवसाच्या वरचं पीठ असेल, 15 दिवसापर्यंत.